अमावस्याला करा हे तेवीस उपाय, तुमचे सर्व दुःख दूर होईल. नंबर एक, अमावस्याला पितरांसाठी भगवान shiv आणि शनिदेव यांची विशेष पूजा करून त्यांना प्रसन्न करून तुमच्या समस्या दूर करण्यासाठी प्रार्थना करा. नंबर दोन, आषाढ अमावस्येच्या दिवशी नदी किंवा गंगाजलाने स्नान करून पितरांसाठी दर्पण आणि सूर्यदेवाला अर्घ अर्पण करावे. नंबर तीन, या दिवशी पितरांच्या शांतीसाठी व्रत ठेवा आणि असहाय्य किंवा गरीब लोकांना अन्न आणि दान द्या. नंबर चार, ह्या दिवशी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि आपल्या पूर्वजांचे स्मरण करा आणि सात प्रदक्षिणा करा, त्यांची क्षमा मागा आणि आपली इच्छा सांगा. नंबर पाच, आषाढ अमावस्येच्या दिवशी घरी खीर, पुरी, भजिया, गुलगुला इत्यादी तयार करून पितरांना अर्पण करा आणि त्यांच्या आत्म्याच्या उद्धारासाठी प्रार्थना करा. नंबर सहा, आषाढ अमावस्येच्या दिवशी घराच्या ईशान्य कोपऱ्यात तुपाचा दिवा लावावा. ध्यानात ठेवा, हा दिवा सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत तेवत राहावा. नंबर सात, लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त करण्यासाठी सकाळी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करा. नंबर आठ, अमावस्येच्या दिवशी केशर आणि दोन लवंगा मिसळून तुपाचा दिवा लावल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि आर्थिक अडचणी दूर होतात. नंबर नऊ, तुमची आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी ह्या दिवशी तुळशीच्या समोर गायत्री मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. नंबर दहा, संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा दिवा लावावा आणि परिक्रमाही करावी. नंबर अकरा, तुमच्या घरातून नकारात्मकता दूर करण्यासाठी पाण्यात मीठ मिसळून घरातील फरशी साफ करा. नंबर बारा, अमावस्येच्या दिवशी घरातील सुख शांती टिकवून ठेवण्यासाठी गायीची सेवा करा. या दिवशी जनावरांना चुकूनही त्रास देऊ नका. नंबर तेरा, या दिवशी सकाळी उठून देवी देवतांच्या ध्यानाने दिवसाची सुरुवात करा. नंबर चौदा, ह्या दिवशी गंगा स्नान करावे. हे शक्य नसेल तर घरातील आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळून स्नान करावे. नंबर पंधरा, यानंतर भगवान सूर्याला अर्घ द्यावे. भगवान विष्णूची खऱ्या मनाने पूजा करा. नंबर सोळा, अमावस्या तिथीला पितरांना नैवेद्य दाखवावा, तसेच त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी व्रत पाळावे. नंबर सतरा, शुभ फळ प्राप्त करण्यासाठी तुमच्या भक्तीनुसार गरीब लोकांना अन्न, पैसा आणि वस्त्रदान करा. नंबर अठरा, गरुड पुराणात सांगितलेले आहेत की पितरांच्या कोपामुळे व्यक्तीला जीवनात अनेक समस्यांना सामोरे जावे लागते, तसेच अपघाताचा धोका राहतो. विशेष तिथींना पौर्णिमा, अमावस्या पितरांची पूजा करावी. अमावस्या आणि पौर्णिमा तिथीला भगवान shiv आणि विष्णूची पूजा केल्याने कुंडलीतील अशुभ ग्रहांचा प्रभाव आणि दोषापासून मुक्ती मिळते. तुम्हाला तुमच्या करिअर आणि व्यवसायाला नवीन सुरुवात करायची असेल तर आषाढ अमावस्याला भगवान शिवावर अभिषेक करा. नंबर दहा, पितरांना प्रसन्न करण्यासाठी आणि पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी अमावस्याचा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे या दिवशी दान आणि श्राद्धविधी करून पितरांना प्रसन्न करता येते. त्यामुळे एखाद्या गरीब व्यक्तीला कपडे, फळे इत्यादी दान करा. त्याचबरोबर सूर्यास्तानंतर मोहरीच्या तेलात काळे तीळ टाकून दक्षिण दिशेला दिवा लावावा. या दिवशी पितृस्तोत्र आणि पितृकवच पाठ करून पितरांचा आशीर्वाद मिळू शकतो. नंबर वीस, पितृदेवतांच्या नावाचा जप करताना त्यांना पाणी, तीळ, कुश, फुले इत्यादी अर्पण करा. आषाढ अमावस्याला सूर्यदेवाला अर्घ अर्पण केल्यानंतरच पितरांना नैवेद्य दाखवावा. नंबर एकवीस, जर तुमच्या वडिलांचे निधन झाले असेल तर तुम्ही त्यांच्या नावाने श्राद्ध करू शकता. यासाठी पंडिताला बोलावून विधीनुसार श्राद्ध करावे. नंबर बावीस, पिंपळाचे झाड देखील पूर्वजांचे आवडते मानले जाते. आषाढ अमावस्याला पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने पितृदोषापासून आराम मिळतो. नंबर तेवीस, असे म्हटले जाते की जर पितृदेवतांना धूप दाखवला तर ते आपल्या मुलांना आशीर्वाद देण्यासाठी येतात. अमावस्येच्या दिवशी दुपारी पितरांना धूप किंवा अगरबत्ती अर्पण करावे. या काळात पितरांचे स्मरण करून ध्यान करावे. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.